Hello everyone, good morning. आणि ही ना सॅटर्डेची मॉर्निंग आहे, म्हणजे हा व्हिडिओ खूप दिवस आधीचा शूट केलेला आहे. आता तुमच्यापर्यंत कधी पोचेल हे पण मला माहीत नाही, मला कधी पोस्ट करायला वेळ मिळेल. तर ना सॅटर्डे मॉर्निंग म्हणजे 15 दिवसातून ना एकदा माझ्या मिस्टरांना सॅटर्डेला सुट्टी असते आणि दर संडेला तर असते. जेव्हा पण सुट्टी असेल ना, म्हणजे सॅटर्डे असो, मंडे असो किंवा काही असेल संडे वगैरे, त्यावेळेसची ना आमची मॉर्निंग ही अशीच असते, एकदम निवांत. म्हणजे चहा घेत घेत आम्ही सकाळी 1-1.5 तास एकमेकांबरोबर गप्पा मारत बसतो. मग ते लवकर उठू या लेट उठू, मला हा वेळ खूप आवडतो आणि असा वेळ घालवला ना की मग चांगलं वाटतं. पुढचे 2-4 दिवससाठी ती 2-4 दिवसांसाठीची ती रिफ्रेशमेंट म्हणू शकता तुम्ही, तसं असतं ते. त्याच्यानंतर ना मिस्टरांना आज बाहेर जायचं होतं आणि मग त्यांचे सगळं आवरून दिलं, ते बाहेर गेले. त्याच्यानंतर सकाळनंतर काही शूट नाही केलं. आम्ही मार्केटला जाऊन माझ्यासाठी एक ड्रेस पण घेऊन आले, कारण माझ्या भावाचा मुलाचा बड्डे येत होता, तर त्याच्यासाठी मला जस्ट एक ड्रेस घ्यायचा होता, तो पण घेऊन आले. आणि आता मिस्टर घरी नाहीत म्हटल्यावर माझ्याकडे काय, मला वाटतं सगळ्यांकडेच असं होत असेल, जेव्हा ना जेंट्स घरी नसतात ना जेवायला, आपण लेडीज आणि मुलं पण नॉर्मल भाजी चपाती सोडून आपण काहीही खायला तयार असतो आणि आपल्याला पण जरा चेंज बरं वाटतं, वेगळं काहीतरी बनवायला. तर तसंच माझं आणि मुलांचं इथे ठरलं होतं की इडलीचं बॅटर ना माझ्याकडे घरामध्ये रेडीच होतं. म्हटलं चला आज दुपारच्या जेवणासाठी इडली बनवूया. हर्ष आणि द्विती दोघेही स्कूलला जाऊन आले होते, मग इडलीचीच तयारी मी करत होते. तसं तर डोसे बनवायला सोपं वाटतं, कारण एका चटणी बनवली आणि एका तव्यावर डोसे काढत राहिले तर, पण मुलांना इडली खायला आवडते. म्हटलं चला आता सॅटर्डे पण आहे, ऑलरेडी स्कूल वगैरे होऊन गेलं आहे आणि आता दिवसभर दुसरं काही जास्त काम नाही आहे, मग म्हटलं इडली बनवूया. इडलीचं भांडं काढलं, छान तेल वगैरे लावून घेतलं आणि हे भांडं ना खूप जुने आहे, म्हणजे माझ्या सासूबाईंचे, त्यांनी मला दिलेलं आहे. तर तेल वगैरे लावून घेतलं आणि छान अशा इडली वगैरे बनवून घेते मी आता. बघा तुमच्याबरोबर कधी असं झालं आहे का? म्हणजे माझ्याबरोबर ना स्टार्टिंगला व्हायचं, जेव्हा लग्न झालं वगैरे किंवा त्याच्यानंतर काही वर्षानंतर जोपर्यंत मुलं नव्हती किंवा मुलं झाली तरी तेव्हा ती लहान होती, तेव्हा असं माझ्याबरोबर व्हायचं. म्हणजे मिस्टर असं बाहेर जायचे ना मित्रांबरोबर वगैरे, तर मला खूप बोर व्हायचं किंवा माझी खूप चिडचिड व्हायची आणि मला असं वाटायचं, अरे तुम्ही रोज तर ऑफिसला जाता ना, मग एक दिवस तुम्हाला सुट्टी मिळते, तर त्या दिवशी तुम्हाला घरी राहायला किंवा घरातल्यांबरोबर राहायला काय प्रॉब्लेम, असं माझं व्हायचं आणि खूप चिडचिड आणि त्याच्यातून खूप भांडणं व्हायचे. पण आता जसे दिवस पुढे जातील, जसं म्हणजे सगळ्या गोष्टी बदलत गेल्या, आता मुलं पण झाली, मुलं पण थोडी शाळेत वगैरे जायला लागली आणि मला असं वाटतं ना बऱ्याचशा गोष्टी ना एजनुसार चेंज होत जातं माणसाचं थिंकिंग पण आणि ओव्हरऑल बिहेवियर पण. आता माझं पण तसंच झालं आहे. आता जर मिस्टर कुठे मित्रांबरोबर बाहेर जात असतील ना, तर मला अजिबात म्हणजे त्याचा त्रास होत नाही किंवा चिडचिड होत नाही किंवा असं वाटतं हां ठीक आहे जा. आणि मग कुठेतरी असं पण रिअलाईज झालं की ठीक आहे ना यार, रोज ती लोकं पण तर ऑफिसला जातात, ऑफिसचा स्ट्रेस वेगळा असतो, घरातले पण टेन्शन्स वगैरे असतात, मित्रांना भेटले थोडं चेंज झालं तर त्यांना पण थोडं ती रिफ्रेशमेंट होत असेल ना. तर हे सगळं आता माझं म्हणजे असं थिंकिंग करायला मी विचार करायला लागले आणि आता तेच मित्रांबरोबर गेले ना तरी माझी चिडचिड वगैरे काही होत नाही.
चला तर माझी इडलीचं भांडं लावलं आहे, तोपर्यंत ना मी म्हटलं चटणीची तयारी करून घेऊया. मी ना अर्धी तयारी सकाळीच केली होती, म्हणजे त्याच्यामध्ये खोबरं वगैरे हे सकाळीच टाकलं होतं, पण माझ्याकडे डाळं नव्हतं. मग मी हर्षला स्कूलला घ्यायला गेली ना तर येते वेळेस डाळं घेऊन आली. मग डाळं, कोथिंबीर आणि साखर, मीठ, लिंबू थोडंसं पिळून घेतलं. बर्फ टाकायचा, बर्फ टाकला ना की चटणीचं टेक्स्चर आणि कलर छान होत येतं, पण माझ्याकडे बर्फ अवेलेबल नव्हता. मग मी जे होतं त्याच्यामध्ये चटणी मस्त बनवून घेतली. थोडी एक्स्ट्राच बनवली, कारण मिस्टर 2 दिवसांसाठी बाहेर गेलेत, म्हणजे ते आज गेलेत ना तर उद्या रात्री घरी येणार आहेत. म्हटलं चला, मला हे ऑलरेडी माहिती होतं की आत्ता इडली बनवली ना तर हेच माझं कंटिन्यू रात्रीसाठी पण राहणार आहे, म्हणजे रात्री पण मुलं आणि मी इडली किंवा डोसा वगैरे असंच काहीतरी खाऊ. मग त्याच्यामुळे ना मी चटणी बनवताना ऑलरेडी एक्स्ट्रा जास्तच बनवलेली. चटणी वगैरे बनवून घेतली, चटणीला फोडणी वगैरे दिली आणि अशा मस्त गरम गरम इडली तयार झाली होती आमची. आता मी ना मुलांना ऑलरेडी खूप भूक लागली होती, कारण सकाळी ना आम्ही प्रॉपर नाश्ता नव्हता केला, कारण आज सकाळी आम्ही थोडा वेळ दोघांनी एकत्र निवांत टाईम स्पेंड केला, चहा वगैरे घेतला, पण त्याच्यानंतर आहे ना खूप धावपळ झाली आणि नाश्ता वगैरे कुणाचाच काही प्रॉपर झाला नाही. मग म्हटलं चला आता जेवण वगैरे करून घेऊया. मस्त गरम गरम इडली मुलांना दिली, त्यांनी पण खूप छान मस्त एन्जॉय केला. आम्ही तिघांनी पण ना जेवण वगैरे करून घेतलं आणि त्याच्यानंतर ना सॅटर्डे होता, मुलांना पण माहिती असतं, मग ते ऑलरेडी मग सांगून ठेवतात की आजच्या दिवस प्लीज आम्हाला अभ्यासाचं वगैरे काय बोलू नको. मग मी पण बोलते ठीक आहे जाऊ दे, कारण आता द्विती पण 6ला गेली आणि ह्या वर्षी ना म्हणजे फर्स्ट डे तर तिचा आरामात गेला, पण जसं सेकंड डे सुरू झाला ना त्या दिवसापासून त्यांचा एवढा अभ्यास आहे ना, म्हणजे आता द्विती स्कूलमधून आली ना तेव्हापासून जे अभ्यासाला सुरुवात करते ना ते रात्री 10-11 वाजले ना, मध्ये थोडाफार गॅप घेते, पण तोपर्यंत तिचा अभ्यासच होत नाही. म्हटलं चला आता आजच्या एक दिवस त्यांना पण सुट्टी देऊया. आणि माझी ना खूप सगळी कामं पेंडिंग राहिलेली. हा बघा, हा सकाळी मी ड्रेस आणला होता माझ्यासाठी, साधा सिम्पलच ड्रेस आणला होता, म्हणजे बड्डेसाठी जरी आणला असेल तरी, कारण मला असा घ्यायचा होता की जो बड्डेमध्ये पण मी यूज करेल आणि घरगुती घरातल्या घरातच बड्डे करणार होता. आणि त्याच्यानंतर म्हटलं असं रेग्युलर आपल्याला कुठे इथे जायचं असेल किंवा डेली वेअरला वगैरे सुद्धा यूज होईल असा आणला होता. आणि त्याच्यानंतर हा एक कुर्ता मी कुर्ता म्हणा किंवा वन पीस म्हणा मी आणला होता. मी म्हटलं चला कुठे पिकनिकला वगैरे गेलो तर त्यावेळेस असं मग घातले जातात, म्हटलं त्यावेळेससाठी यूज होईल. तर मग तेच ऑल्ट्रेशन करून घेत होते मी. आणि या ड्रेसला स्लीव्ज नव्हते, म्हटलं स्लीव्ज वगैरे लावून घेऊया. तसं स्लीवलेस पण चालतात, पण ड्रेसला जर स्लीव्ज असतील ना तर ते कुठेही कधीही एनी टाईम कम्फर्टेबल वाटतात, म्हणजे घालण्यासाठी. स्लीवलेस असतील ना मग थोडंसं बघावं लागतं की आपण कुणाकडे चाललो आहे, कुठे चाललं आहे, काय चाललं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग वेअर करायला लागतात. पण तसं स्लीव्ज असतील तर त्या सगळ्या गोष्टींचं टेन्शन नसतं. मग म्हटलं चला याला स्लीव्ज लावून घेऊया आणि मग स्लीव्ज वगैरे लावून घेतले. आणि 2-3 ना माझ्याकडे अजून बाहेरचे पण कुर्तीज होते अल्टर वगैरे करायला, म्हणजे जे बिल्डिंगमध्ये राहतात त्यांचे, ते सगळं पण करून घेतलं, कारण खूप दिवसापासून त्यांची पण कामं पेंडिंग ठेवली होती मी. मग म्हटलं ते सगळं करून घेऊया. आणि इथे आता मी संध्याकाळची रात्रीची वेळ झाली आमची जेवणाची, तर मस्त डोसे वगैरे काढून घेतले. एका साईडला ना कुकर लावला होता इडलीचा, म्हणजे जे इडलीचं भांडं आहे ना त्याच्यामध्ये इडली व्हायला ठेवली होती आणि दुसऱ्या साईडला डोसे काढून घेत होते, कारण मुलांना असं सगळं कॉम्बिनेशनमध्ये त्यांना वेगवेगळं हवं होतं. म्हणजे त्यांना डोसा पण खायचा होता, त्यांना इडली पण खायची होती. आणि मी ना मसाला इडलीबद्दल खूप वेळा ऐकलं होतं, पण कधी ट्राय नव्हती केली. मग म्हटलं चला आज मसाला इडली पण ट्राय करूया. मग ना सकाळ 2-4 इडल्या घेतल्या आणि त्याची मसाला इडली पण बनवून घेतली. असं का असतं माहीत नाही, पण आपल्याला म्हणजे लेडीजला ना मे बी लेडीजला बनवावं लागतं म्हणून त्या काहीही खायला तयार असतात किंवा ॲडजस्ट करायला तयार असतात जे काही खायला असेल तेव्हा. आणि मुलांना तसंही भाजी चपाती खायचं कंटाळा येतो म्हणून ते भाजी चपाती खायला केव्हाच रेडी नसतात. पण जेंट्सचं असं नसतं ना, त्यांना म्हणजे प्रॉपर जेवण, म्हणजे माझ्या मिस्टरांना तरी जेवणाच्या वेळेस नाश्त्याचे हे पदार्थ आहेत ना तर ते नाश्त्यालाच खाणार ते. त्यांना जेवणाच्या वेळेस हे सगळं खायला आवडत नाही. त्यांना जेवणाच्या वेळेस असं वाटतं की प्रॉपर भाजी चपाती किंवा जेवणाचा जो काही मेनू असेल ना की ते सगळं जेवायला आवडतं. खूपच फूडी वगैरे असतील ना मग ती लोकं मे बी खात असतील वगैरे, पण ना माझ्याकडे असं नाही आहे. मला जर मिस्टर जेवायला असते तर मला आत्ता भाजी चपातीच बनवायला लागली असती. इडली वगैरे मस्त काढून घेतली. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे ना आता माझे मिस्टर बाहेर वगैरे गेले ना तर मी तुम्हाला आधीच सांगितलं की माझी चिडचिड वगैरे होत नाही किंवा मला पण आता त्या गोष्टी कळायला लागल्यात की नको त्यांना पण चेंज हवा असतो वगैरे असं तसं. आणि अजून एक गोष्ट मी ऑब्झर्व केली, म्हणजे आधी ना ते बाहेर गेले ना तर मी फोन करायची की कुठे आहात, कुठे पोहोचलात, कधी येणार आहे, काय काय करताय वगैरे. पण नंतर मला रिअलाईज झालं किंवा मग मला असं आधी स्टार्टिंगला मी ही गोष्ट जाणून बुजून नाही केली, नंतर ना मग मुलांमध्ये बिझी व्हायला लागले आणि मग मिस्टर जरी बाहेर गेले ना तरी त्यांना पटकन फोन नाही केला जायचा की कुठे आहात, किती वेळात येणार, काय कसं वगैरे. ते ॲटोमॅटिक झालं. आणि नंतर 2-3 वेळा असं रिअलाईज झालं की मी त्यांना फोन करायचं म्हणजे कमी झालं प्रमाण किंवा बंद केलं ना, नंतर त्यांचाच स्वतःहून समोरून फोन यायचा, अरे तुम्हाला फोन नाही केलास विचारायला वगैरे. तर मला असं रिअलाईज झालं की ते फोन मिस करायचे, म्हणजे त्यांना असं वाटायचं नाही की बरं आहे फोन नाही करत वगैरे, उलट ते फोन मिस करायचे, अरे का नाही फोन करत विचारायला वगैरे असं. तुम्ही बघा कधी केलं नसेल ना तर तुम्ही पण ही गोष्ट ट्राय करून बघा, तुमच्याबरोबर पण असं होईल. ते ना जेंट्स उगाचच लेडीजला बोलतात की ह्या फोन करतात, डोकं खातात, हे करतात, पण ह्या सगळ्या गोष्टी ना ती लोकं पण तेवढंच मिस करत असतात. चला तर आता मस्त आमचं मसाला इडली वगैरे सगळं तयार झालं होतं. छान आम्ही तिघंही मस्तपैकी जेवण वगैरे करून घेतो. आणि इडली वगैरे बनवून झाली ना बऱ्याच जणांना ना इडलीचं भांडं घासायला कंटाळा येतो. स्टार्टिंगला, खूप स्टार्टिंगला माझं पण असं व्हायचं, पण आता मी काय करते, म्हणजे खूप लेडीज तर हे फॉलो करतच असतील, तरी पण जस्ट एक आठवण म्हणून सांगते. जेव्हा पण इडली बनवून होते ना तर मी लगेच ते काय भांडं वगैरे घासत नाही. मग जेवण होईपर्यंत ना ते भांडं मस्त पाण्याने भरून ठेवायचं आणि त्याच्या डिश पण त्याच्यामध्येच ठेवायच्या, म्हणजे ते ना छान भिजले जातात. आणि असं जेव्हा भांडे घासायला जाऊ ना तेव्हा 2 मिनटामध्ये पूर्ण भांडं छान क्लीन पण होतं आणि मस्त निघून जातं. मस्त आमच्या तिघांचं डिनर वगैरे एन्जॉय करून झालं. मस्त आम्ही इडली वगैरे एन्जॉय केली आमची. त्याच्यानंतर ना बघा माझे बाकीचे सगळे भांडे घासून झाले होते. मी हे इडलीचं भांडं मुद्दामून लास्टला ठेवलं होतं, म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करेल. आणि असं 2 मिनटामध्ये ना पटकन माझं भांडं क्लीन झालं. म्हणजे मला त्याच्यासाठी ना काहीच असं खूप त्रास किंवा असं एखाद्या जागेवर घासून घासून असं काहीच काढावं लागलं नाही. आणि जेव्हा इडली बनवते ना तर खाली ना भांड्यामध्ये आपण पाणी ठेवतो ना तर पाण्याबरोबर मी लिंबू पण टाकते, त्याच्यामुळे ना ते भांडं आतून पण तो कुकर जो आहे किंवा जे इडलीचं भांडं म्हणतो आपण त्याला, ते आतून पण खराब होत नाही, छान असं क्लीन राहतं. तर होप्स तुम्हाला ही ना ट्रिक उपयोगी पडेल. मस्त जेवण वगैरे झालं, सगळं आवरून वगैरे घेतलं आणि ना मुलांना TV बघायचं होतं. तर त्यांचं म्हणणं होतं की आज आपण ना म्हणजे आम्ही हॉलमध्ये कधी झोपत, बेडरूम हॉलमध्ये कधी झोपत नाही, पण आज मुलांचं म्हणणं होतं की आपण TV बघत बघत हॉलमध्ये झोपूया. म्हटलं चला ठीक आहे. मग आम्ही हॉलमध्येच आता अंथरूण वगैरे टाकलं आणि माझं पाय शेकवायचं काम सुरू होतं. म्हणजे बऱ्याच जणांना शॉर्ट्समधून कळालं असेल की माझ्या टाचा खूप जास्त दुखत होत्या, तर त्याच्यासाठी ना डॉक्टरांनी मला गोळ्या वगैरे आणि रात्रीच्या वेळेस ना रोज रात्री असं पाण्यामध्ये पाय शेकवायला सांगितलेत आणि एक ट्यूब दिली लावायला, ती पण मी लावून झोपते. तर होप्स आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर please do like, share, subscribe आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय. आणि हो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.